सिव्हिल हॉस्पिटलमधील विविध समस्यांबाबत अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांना राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षाकडून निवेदन सादर करण्यात आलं.
सिव्हिल हॉस्पिटल इथं शहर आणि जिल्ह्यातून अनेक रुग्ण विविध उपचारासाठी येतात, परंतु रुग्णांना आणि ज्येष्ठ नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी ओपीडीची खिडकी संख्या वाढवणं, सरकारी बँकेचं एटीएम सुरू करणं, खड्डे पडलेल्या रस्त्याची व्यवस्थित सुधारणा करणं, रुग्णवाहिकेला अडथळा ठरणाऱ्या रिक्षा थांबा हॉस्पिटलच्या बाहेर करण्यात यावा, रस्त्यांमध्ये थांबणारे अपंग आणि ज्येष्ठांना मिळणारे दाखले आठवड्यातून दोनदा करावेत, महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या बाबतीत असणारी माहिती पत्रकं डिजिटल बोर्ड मोठ्या स्वरूपात दिसेल असं संपूर्ण हॉस्पिटलमध्ये लावण्यात यावं, कॅज्युअल्टी अपघात विभाग मोठा करण्यात यावा, बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करण्यात यावेत, ऑन ड्युटी असलेल्या महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेषतः नर्स, सफाईकर आणि गार्ड यांच्यासाठी टेक केअर पाळणाघराची व्यवस्था करण्यात यावी आणि सफाईगार कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे यांची भरती करण्यात यावी. या संदर्भात अधिष्ठाता यांना निवेदन देण्यात आलं. लवकरात लवकर सर्व विषय शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून उपाययोजना करून मार्गी लावण्यात येतील असं अधिष्ठाता यांनी निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळाला आश्वासन दिलं. यावेळी राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष सोलापूर जिल्हाध्यक्ष, रुग्णसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते आणि व्हीजेएनटी शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले, कुणाल धोत्रे, गणेश छत्रबंद, संतोष सुरवसे आदींची उपस्थिती होती.